नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या मागील काही एक दिवसापासून पूर परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे आणि या औंढा नागनाथ तहसील कार्यालयावर ओला दुष्काळ जाहीर कर यासह विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला आहे. या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी मोर्चा काढला गेला आहे? ओला दुष्काळ जाहीर करा यासह विविध मागण्या या ठिकाणी तुम्ही
संपूर्ण जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आम्ही आज औंढा जे प्रमुख खाली आंदोलन करत आहोत. खऱ्या अर्थानं खरं तर पावसानं घातलाय, जवळपास चौदा पंधरा जण दगावलेत आणि प्रत्येक शेतकरी अजूनही शा- त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढलाय. आम्ही निश्चितच या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला इशारा देऊ इच्छितो की ही वादळापूर्वीची शांतता आहे, आपण ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, विद्यार्थ्याची फीस माफ झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
यासह अनेक काही पदाधिकारी आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा ओला दुष्काळ जाहीर करा यासह विविध मागण्या घेत या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. माझ्यासोबत शिवसेनेचे मोर्चा काढला गेला, काय माहिती आहे, काय सांगाल?
आपण पाहिलं संपूर्ण मराठवाड्यामध्ये अतिशय धुवाधार पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचा तमाम शेतकऱ्यांचा अपमान केला. म्हणजे शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे हेक्टरी मदत म्हणजे सर्व शेतकऱ्याचा अपमान आहे आणि हा अपमान कुठेतरी आम्हाला सहन झाला नाही. आणि आम्ही पंजाब सरकार जर हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ शकत, महाराष्ट्र शकत नाही आमचे, म्हणून आमची मागणी आहे पन्नास हजार रुपये अनुदान या सरकारनं हेक्टरी दिलं पाहिजेत. दुसरी आमची मागणी आहे की याच सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना फसवलं, आम्ही संपूर्ण कर्जमाफी करतो हा शब्द दिला, मतदान घेतलं, पाचवी बहुमत सरकारचं आलं आणि आता कर्जमाफीचा भ्रष्ट शब्द काढत नाही, म्हणून या सरकारनं आमची संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजेत, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर आमची मागणी आहे पीक विम्यामध्ये जी काही शेतकऱ्याची फसवणूक केली ती फसवणूक बंद करून तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर आता पंचवीस टक्के अग्रिम रक्कम यांनी जमा करावी. जर यांनी ह्या गोष्टी जर नाही केल्या, येणाऱ्या काळात पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जर आम्हाला आदेश दिला, संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय शिवसेना स्वस्त बसणार नाही आणि तमाम शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी असो, हेक्टरी पन्नास हजार रुपये असो, हे आम्ही मिळवून दिल्याशिवाय स्वतः थांबणार नाही.
आपण पाहतो या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचा या ठिकाणी प्रचंड स्वरूपाचा या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करा यासह विविध मागण्या घेत मोर्चा काढण्यात आला.
औंढा तालुका ओला दुष्काळ, औंढा तालुका ओला दुष्काळ, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये.
यामध्ये शेकडोच्या संख्येने शेतकरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोर्चा काढण्यात आलाय आणि सरकारवर या ठिकाणी आरोप देखील करण्यात आलेत. हे विविध मागण्या घेत या ठिकाणी औंढा नागनाथ येथील तहसील कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलाय. माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.